Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram.
Dnyanoba Mauli Tukaram. ह्या परिसरामध्ये तुकाराम महाराजांची पावलं लागलेली त्या परिसरात आपण राहतो.
संत जनाबाई, संत सोयराबाई, संत ज्ञानेश्वर, संत चक्रधर स्वामी, श्री संत एकनाथ, sant tukaram maharaj, संत बहिणाबाई, संत मीराबाई. सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, ओव्या गाऊ कौतुकाने ये रे बा विठ्ठला. येथे विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांच्या घरी माझा जन्म झाला. महाराष्ट्रातील वारकरी व संप्रदायातील एक संत होतो. माझा जन्म सोळाशे आठ इसवी सन सोळाशे आठ मध्ये देवगाव येथे झाला. माझे नाव ज्ञानेश्वर रघुनाथ कासुळे. मी विठ्ठल.
नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. तर थांबा, तुम्हाला थोड्या वेळातच कळेल की काय विषय. हा, तुम्हाला मे बी आता कळलं असेल की नसेल, I don't know. पण आपण आपल्या शाळेमध्ये आलेलो आहे, आपल्या इथल्या, ठीक आहे. आणि इथे दरवर्षीप्रमाणे ना दिंडी निघते, तर ती लहान मुलांची दिंडी आज आपण बघायला आलेलो आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे सध्या आषाढ एका एकादशी आहे बुधवारी, बरोबर. आणि सध्या एक खूप मोठा सोहळा चालू आहे, राईट. सोहळा म्हणजे काय येतो, alandi आणि dehuवरनं sant tukaram maharaj आणि संत ज्ञानेश्वर महाराज त्यांच्या पालख्या निघतात. महाराष्ट्रातून गावागावातून लोकं येतात, न बोलवता येणारी लोकं, ओके. आणि त्यांचा तो सोहळा असतो जे की विठुरायांच्या दर्शनाला जातात आषाढी एखाद्या दिवशी. म्हणजे जवळपास एक वीस एकवीस दिवस आहे ना ते सतत कंटिन्यू चालत असतात. dehuवरून आणि alandi हून पालखी निघते आणि प्रत्येक गावागावातून येणाऱ्या ज्या दिंडी असतात, म्हातारी माणसं माणसं म्हणा, मुलं म्हणा, ते सगळे येतात, राईट. पंढरपुराच्या पंढरपूरला विठू माऊलींच्या दर्शनाला. तो एक सोहळा म्हणजे अद्भुत सोहळा असतो. तर तशा टाईपमध्ये ना एक छोटासा सोहळा जो की I guess and I think की प्रत्येक गावामध्ये होतो, I don't know, right. पण आमच्या म्हणजे आपल्या गावामध्ये इथे होतो, सांगोडी गावामध्ये आपली एक जिल्हा परिषद शाळा आहे, राईट. जसं आपण लास्ट टाईम जो एक प्रजासत्ताक दिनाचा हे केला होता, व्लॉग केला होता, राईट. तर तशा टाईपमध्ये इथे एक द-, दिंडी असते, लहान मुलं मस्त गेटअप वगैरे करून आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आपल्याला जायचं आहे फक्त इथं मंदिरापर्यंत. सो ती एक तो अनुभव आपण आहे ना लास्ट टाईम घेतला होता दोन वर्षापूर्वी, जो की याला दिवे घाटात घेतला होता, राईट. तो एक लहान मुलांसोबत आहे ना तो एक आनंद आपण इथे घेणार आहे.
हे असे ना पहिल्यांदा आहे ना एक लाईनमध्ये ना पूर्ण थांबतात सगळेजण, गेटअप करून आले. खूप छान सुंदर असे मुलं बनून आलेले आहेत. विठ्ठल mauli म्हणा, sant tukaram maharaj म्हणा, बाकी सगळ्याचे ओळख करून देऊ नंतर. चला चप्पल कुठे गेली माझी?
तिथे गेल्यावर घालू हातात. हा dnyanoba mauli Tukaram, Dnyanoba mauli Tukaram, Dnyanoba mauli Dnyanoba mauli Tukaram, Dnyanoba mauli Tukaram.
ही जी छोटी चिमुकल्यांची दिंडी आहे, खूप मस्त वाटतं. पण mauli तुकाराम dnyanoba mauli Tukaram. शपथ सांगतो मित्रांनो, जाम भारी वाटतंय. तो एक दिंडीतला अनुभव आला आज परत चिमुकल्यांसोबत. आपल्या मागं जे बघताय ना हे आपलं विठ्ठल मंदिर आहे सांगोडी गावचं, आणि तिथं शाळेपासून जस्ट थ्री हंड्रेड मीटर, दोनशे तीनशे मीटरवरती फक्त हे मंदिर. सो इथं पाया पडायला येतात.
कमरेवर घे mauli. थांबा थांबा विराज थांब, त्यांना चढ. आराध्याला चढू. देवाचंच नावाचं गाव आहे आपलं.
इथं मंदिरात आल्यानंतर ना त्यांनी थोडासा एक छोटासा कार्यक्रम ठेवला आहे, काय ते अभंग आणि त्यांनी जे पाठ केले संतांचं जे काय असेल ना थोडंफार ते.
देहूच्या जवळ आहे आपण. काय विशेष आहे देहूचं सांगा बरं. देहूचं काय विशेष आहे? आणखी काय आणखी काय कारण? कोणाचं गाव आहे ते? कोणाच्या नावाने प्रसिद्ध आहे dehu? तुकाराम महाराजांचं घर आहे की नाही? एवढे मोठे संत बघा, जगद्गुरु sant tukaram maharaj असं म्हटलं जातं की नाही? ते जगताचे गुरु असे महान संत आपल्या या देहूमध्ये होऊन गेले आणि त्या देहूच्या जवळ राहण्याचं आपल्याला भाग्य लाभलं, आम्हाला इथे काम करण्याचं भाग्य लाभलं, हे आपलं फार मोठं भाग्य आहे. ह्या परिसरामध्ये तुकाराम महाराजांची पावलं लागलेली त्या परिसरात आपण राहतो आणि आपल्या ह्या सगळ्या परिसरातली लोक सुद्धा वारकरी संप्रदायातली आहेत. आपण सगळ्यांनी पाहिलं, इथून एक दिंडी निघाली होती की नाही, वारी गेली की नाही, इथून टीव्हीला बातमी बघताय की नाही, रोज वारी कुठे कुठे गेली, हो की नाही. हा एक आपला सांस्कृतिक वारसा आहे आणि तो जपण्यासाठी आपण आपल्या शाळेमध्ये सुद्धा हा दिंडीचा पालखीचा कार्यक्रम केला. तुम्ही सगळ्यांनी छान छान नटून आले हो की नाही. आपण आता काय केलंय, आपण पाहिलं आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक थोर संत होऊन गेले. त्या संतांचे जे काही विचार आहेत ते विचार आपल्या जगण्यासाठी, आपल्या आयुष्यासाठी खूप महत्वाचे आहेत. त्यांचे विचार काय होते हे कळण्यासाठी आज तुम्ही सुद्धा छोटे छोटे त्यांची प्रतिकृती बनवून आलेत हो ना. आपल्याकडे कुठले कुठले संत बनलेत आज, कोण कोण आहेत सांगा, कोण कोण बनले ते सांगा, नाव सांगा, थांबा एकेकाने सांगा.
संत ज्ञानेश्वर, संत संत निवृत्तीनाथ, मुक्ता, संत जनाबाई, संत सोयराबाई,
हा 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 अजून सोयराबाई, बर, अथर्व, संत ज्ञानेश्वर,
संत ज्ञानेश्वर, संत चक्र श्री चक्रधर स्वामी, संत संत चक्रधर स्वामी, संत श्री आपले संत निवृत्तीनाथ, श्री संत एकनाथ, sant tukaram maharaj,
संत चक्रधर स्वामी, शाबास, निवृत्तीनाथ, हा शाबास, हा आणखी अजून कोण इकडे?
संत बहिणाबाई, संत मीराबाई, काना
संत बहिणाबाई. हा का बनलोय आपण? त्या पिढींना आपल्याला आपल्या संतांचे विचार कळावेत, आपल्याला जगण्याचं महत्व कळावं म्हणून आपण संत बनलो की नाही. आता आपण एक एक संतांना पुढे बोलवू आणि त्यांचे कार्य काय होते ते आपल्याला त्या मुली सांगतील. त्या खूप छान असं संतांची प्रतिकृती ती मुलं बनवून आलीत बघा.
माझे जाते ग फिरते बहुत, सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, ओव्या गाऊ कौतुकाने ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुकाने ये रे बा विठ्ठला, जीव शोधून सुंटे ग लावून पाची बोटे ग, जीव शोधून सुंटे ग लावून पाची बोटे ग, त्याच्या बाई नेते ग ये रे बा विठ्ठला, सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, सुंदर माझे जाते ग फिरते बहुत.
करून आवाज नाही येत.
माझे नाव करुणा लघुचंद्र पवार. मी आज संत जनाबाईंवरून माहिती सांगणार आहे. मी संत जनाबाई नामदेवांची समकालीन वारकरी कवयित्री आहे. माझा जन्म अंदाजे इसवी सन बाराशे अठ्ठावन्न साली गंगाखेड परभणी येथे झाला. माझ्या वडिलांचे नाव धमा व आईचे नाव करंडू असे होते व मा माझे वडील विठ्ठल वारकरी सांप्रदायिक विठ्ठल भक्त होते.
प्रणाली अर्जुन शेटे.
तू कोण बनली आहे?
मा मी स्वयराबाई बनलेली आहे.
बर.
म्हणजे तुम्हा सर्वांचा ज्ञानेश्वर. तेराव्या शतकात श्रावण कृष्ण अष्टमी शके एक हजार एकशे सत्त्याण्णव इसवी सन एक हजार दोनशे पंच्याहत्तर रोजी आपेगाव येथे विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांच्या घरी माझा जन्म झाला. माझे नाव ज्ञानदेव ठेवले. माझे तीन भावंडे, पहिले निवृत्तीदेव, दुसरे मी ज्ञानदेव, तिसरे सोपानदेव आणि चौथी आमची मुक्ताबाई. मी कर्माच्या तीन पायऱ्या सांगितल्या. प्रथम आपण संकल्प करतो, मग कार्य करतो, मग फळे मिळतात. आपण जे कार्य करतो ते करण्यासाठी परमेश्वराने नेमणूक केली आहे या भावनेतून करावे. कर्मासाठी प्रभूची जे मदत घेऊन फळ मिळेल ते फळ हे ईश्वरालाच अर्पण करावे. माझा जन्म पुढे व्हावा ते त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक करून हे माझे जीवन नक्कीच सुखी करू शकते. स्वतःसाठी मागितली जाते ते भीक, परिवारासाठी मागितली जाते ते भिक्षा, समाजासाठी मागितली जाते ते दान, विश्वासाठी मागितली जाते पसायदान. ईश्वर संकीर्तनाने जे ज्ञान मी कायमस्वरूपी ठेवेल त्या महाग्रंथाला ज्ञानेश्वरी असे म्हणतात. श्री चक्रधर स्वामी. माझा जन्म बाराशे त्र्याहत्तर मध्ये महाराष्ट्रातील alandi येथे झाला. माझ्या आईचे नाव रुक्मिणीबाई तर माझ्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत.
जन्म एक हजार पाचशे तेहतीस मध्ये पैठण येथे झाला. मी महाराष्ट्रातील वारकरी व संप्रदायातील एक संत होतो. माझ्या वडिलांचे नाव सूर्यनारायण तर आईचे नाव रुक्मिणी होते.
संत मुक्ताबाई. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्याशी. हे बोल आहेत थोर कवयित्री संत मुक्ताबाई यांचे. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. मी sant tukaram maharaj. मी वारकरी वारकरी संप्रदायातील वारकरी संप्रदायातील कळस म्हणतात आणि माझा जन्म सोळाशे आ इसवी सन सोळाशे आठ मध्ये देहूगाव येथे झाला. मी संत बहिणाबाई.
वारकरी संप्रदायातील थोर मराठी स्त्री संत अशी ओळख असलेल्या संत बहिणाबाई. माझा जन्म दोन ऑक्टोबर एक हजार सातशे साली कन्नड तालुक्यात झाला. मला लहानपासून परमार्थाची व भक्तीची ओढ होती. मी संत मी संत मीराबाई. भग भगवान गोपाल कृष्णाचे जे अनेक भक्त होऊन गेले त्यातील एक नाव म्हणजे संत मीराबाई. राजपुतांच्या मेडत या गावामध्ये एक मेडत या गावामध्ये एक ठाकूर राहत होते. त्यांचे नाव रतनसिंग राणा रतनसिंग होते. ते स्वतः एक विष्णू भक्त होते. ते ते रोज दररोज पूजा अर्चा नैवेद्य झाल्याशिवाय अन्नग्रहण करत नसत. त्यांची मुलगी त्यांची मुलगी मीरा होती. बालपणापासूनच भक्तिमय वातावरणात वाढलेली होती. त्यातच एके दिवशी एक साधू ती तिला एक साधू मीरेला एक छानशी कृष्णमूर्ती भेट दिली. ती कृष्णमूर्ती हातात पडली आणि पित्यांकडून भक्तीचा वारसा मिळालेली मीरा भक्तीत आज जास्तच रंगू लागली.
मी माझे नाव ज्ञानेश्वर रघुनाथ कासुळे. मी विठ्ठल.
हाताची घडी काढ. हा हा म्हण आता, कर लवकर चालू.
काय करू बाई याच्या खोडीला,
काय करू बाई याच्या खोडीला, दुधाचा माठ्याने फोडीला, दह्याचा माठ्याने फोडीला, दुधाचा
आता म्हणा.
यमुनेच्या बाई घाटात ग, घाटात ग बाई घाटात ग. मोठ्याने म्हणा. आडवा येतो वाटेत ग, वाटेत ग बाई वाटेत ग. पदर्याने ओढीला शालू माझा फाडीला. पदर्याने ओढीला शालू माझा फाडीला. काय करू बाई याच्या खोडीला, काय करू बाई याच्या खोडीला, दुधाचा माठ्याने फोडीला, दह्याचा माठ्याने फोडीला.
हो तू ज्ञानी जरा दे स्वभाव तिथं देव, चल ऐकूया संतांच्या वाणीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
हा असा तो <clears throat> कार्यक्रम एक नंबर, मस्त, खूप भारी वाटलं. सगळे अभंग त्यांना सगळ्यांना त्या गेटअपमध्ये बघून, संतांच्या गेटअपमध्ये बघून की संतांबद्दल थोडी का होईना त्यांच्याबरोबर रट्टा मारून का होईना, पण ॲटलिस्ट त्यांना माहिती आहे आणि कुठे राहतो आपण, अं, देहूगावमध्ये राहतो बरोबर, तर त्यांना ते जाणीव आहे की आपण कुठल्या अं, थोर संतांच्या जन्म अं, काय म्हणतात पुण्यभूमी कर्मभूमी तिथे आपण राहतोय. हा असा आहे ना एकंदरीत कार्यक्रम होता. अं, कार्यक्रम म्हणण्यापेक्षा दिंडी, छोटीशी दिंडी, अं, जी की शाळकरी मुलांना पण समजली की दिंडी म्हणजे काय असतं, वारी म्हणजे काय असतं, संत महाराज म्हणजे sant tukaram maharaj, संत ज्ञानेश्वर महाराज कोण होते, काय होते, ते त्यांना सगळ्यांना माहिती आहे. मग आता फुगडी वगैरे खेळतायत. आता आपलं काय काम काय नाही आहे, आता आपण निघूयात घरी, आहे की नाही? तर कामधंदे बघूयात आता आपण, ठीक आहे. पण खूप मस्त, अं, मला जाम आवडलं आहे. माझ्या मागं बघताय का तुम्ही झेंडूची फुलं, वाव. आणि हे असं आपलं गाव आहे. कधी आपण म्हणजे ना कधी असं रस्त्यावरून इथून चाललोच नाही ना, त्यामुळे तुम्हाला काय दाखवण्यात नाही आलं. पण असो, गाव पण आपण ना हळूहळू एक्सप्लोर करूयात नक्की आठवणीने, ओके. आणि हा असा कार्यक्रम संपला, आता आपण चाललोय घरी, जाऊयात जरा भूक लागली आहे, जेवण वगैरे करून घेऊ मस्तपैकी. आणि गाव आहे ना दाखवतो नंतर, बटाट, ऊस, झेंडूची फुलं, बरंच उत्पादन आपल्या इथं घेत असतात लोक, उत्पन्न मस्त.